कुंतीला पवनदेवापासून अत्यंत शक्तिशाली भीमसेन नावाचा पुत्र झाला. अगदी त्याच दिवशी हस्तिनापूरमध्ये धृतराष्ट्र आणि गांधारीला दुर्योधन नावाचा पुत्र झाला. हा पुत्र सगळ्या कुळाचा नाश करेल असं ज्ञानी लोकांनी धृतराष्ट्राला सांगून त्याचा त्याग करायला सांगितलं. मात्र आपल्याच मुलाचा स्वीकार करायचा नाही हे स्वाभाविकपणे एका बापाला म्हणजेच धृतराष्ट्राला पटलं नाही. हा दुर्योधन मोठा होऊ लागला आणि आपले रंग दाखवू लागला. त्याने आपलाच चुलत भाऊ भीमसेनाला संपवायचं ठरवलं. नेमकं काय झालं आणि यातून भीमसेन कसा वाचला यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया महाभारतातील ही कथा. सुडाची ठिणगी इथेच पडली. पांडुराजाच्या मृत्यूनंतर कुंती 5 पांडवांना घेऊन हस्तिनापूरला आली. इथे कौरव आणि पांडव पहिल्यांदा एकत्र आले. भीमसेन त्याच्या ताकदीमुळे सर्वांवर नेहमीच भारी पडायचा. दुर्योधनाला याचा राग आला आणि एक दिवस भीमावर विषप्रयोग करायचं कारस्थान त्याने रचलं आणि महाभारत भावंडांमध्येच घडायला सुरुवात झाली. कथा आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. एक दिवस दुर्योधनाने गंगातीरी मेजवानीचं आयोजन केलं. भीमाला तर खायला भरपूर आवडायचं. दुर्योधनाने अत्यंत प्रेमाने भीमाला खाऊ घातलं. मात्र वरवर दिसणाऱ्या या दुर्योधनाच्या प्रेमात आतमध्ये खूप विखार होता. भीमाच्या खाण्यात त्याने कालकूट नावाचं भयंकर विष मिसळलं. भीम मात्र भोळा, त्याने प्रेम समजून भरपूर खाल्लं. खाऊन पिऊन तृप्त झाल्यावर सगळेजण निवांत जागा बघून झोपून गेले. भीम नेमका सर्वांपासून दूर नदीच्या किनारी झोपला. गार वाऱ्याने त्याला क्षणात झोप लागली. विषप्रयोगामुळे त्याची शुद्ध हरपली. बाकी सगळेजण दूर आहेत आणि झोपी गेले आहेत याची खात्री करून दुर्योधन भीमाजवळ गेला. त्याने भीमाला वेलींनी बांधून टाकलं आणि पाण्यात ढकलून दिलं. अशाच कथांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मग भीमसेन बेशुद्ध अवस्थेतच पाण्याच्या तळापर्यंत गेला आणि तिथून तो नागलोकात जाऊन पोहोचला. त्याच्या प्रचंड शरीराखाली अनेक सर्पांची घुसमट होऊ लागली. त्यामुळे स्वतःच्या रक्षणासाठी त्या सर्पांनी भीमाला दंश करायला सुरुवात केली. काट्याने काटा काढावा तसं सापांच्या विषाने कालकूट विष मारलं गेलं. भीम भानावर आला तेव्हा ते सगळे साप वैतागून त्याला आपल्या राजाकडे म्हणजेच वासुकी नावाच्या सर्पाकडे घेऊन गेले. या वासुकीची आणि एकूणच सगळ्या सापांची कथा महाभारत सिरीज मधील सर्पसत्राच्या गोष्टीमध्ये आहे, नक्की बघा. याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध. तर वासुकी म्हणजे कुंतीचा पणजोबा, कुंती म्हणजे भीमाची आई, म्हणजेच भीम वासुकीचा नातलगच. भीमाची ओळख पटताच वासुकीला खूप आनंद झाला. मग त्याने भीमाचं सामर्थ्य अजून वाढावं यासाठी 1000 सापांचं सामर्थ्य असणारा रस त्याला प्यायला दिला. दरम्यान भीमाच्या लक्षात आलं की दुर्योधनच प्रेमाचं नाटक करत आपल्याला खाऊ घालत होता, त्यानेच आपल्यावर विषप्रयोग केला.
गंगा किनारी बाकी कौरव आणि पांडव भीमाला शोधू लागले, तो सापडेना. मग भीम आपल्या पुढे निघून गेला असावा असं समजून सगळे हस्तिनापूरला परत आले. दुर्योधन मात्र मनातल्या मनात खुश झाला की भीम तर संपला. भीमाचा शोध सगळीकडे सुरू झाला. इकडे नागलोकामध्ये भीम तो रस पिऊन 8 दिवस झोपून राहिला. याने तो अधिकच ताकदवान झाला. मग काही दिवसातच तो हस्तिनापूरमध्ये परतला. अर्थातच दुर्योधन सोडला तर सगळ्यांना आनंद झाला. दुर्योधनाने आपल्या बाबतीत काय केलं हे भीमाने आपला थोरला भाऊ युधिष्ठिर याला सांगितलं. मात्र युधिष्ठिराने आत्ता काहीच बोलू नकोस, संयम बाळग असं सुचवलं. सूडाची ठिणगी इथेच पडली का? पुढे कौरव आणि पांडवांना कृपाचार्य नावाचे शिक्षक लाभले. आता भीष्मांना असं जाणवलं की मुलांना शस्त्रास्त्र विद्येत पारंगत करण्यासाठी कोणीतरी गुरु हवा आणि गुरु स्वतःच तिथे येऊन पोहोचला. हा गुरु म्हणजे द्रोणाचार्य. आता द्रोणाचार्य कौरव पांडवांना शिकवायला का तयार झाले? दरिद्री द्रोण म्हणून त्यांना हिणवलं जायचं. या द्रोणाचार्यांचा वैयक्तिक उद्देश काय होता हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. स्त्री स्पर्श होताच पांडुराजाचा मृत्यू का झाला हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.